नमस्कार, मी वैशाली. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जय गजानन मंडळी. तर मी इथे चाललेले होते माझे टॉप फिटिंग करणं. तर इथं माझ्या मुलाचं स्वेटर फाटलेलं होतं, तर मी त्याच्यावर शिलाया मारून वगैरे घेते म्हटलं आधी. नंतर हे टॉप आले आलेले होते माझ्याकडे फिटिंगसाठी एका ताईचे. त्या गावाला जाणार होत्या, म्हणजे दुसऱ्या गावच्या होत्या, त्यांना अर्जंट हवे होते. तर मी सगळे माझे कामे बाजूला राहू दिले आणि ते टॉप घेतले आधी फिटिंग करण्यासाठी. त्यांचे खूप सारे टॉप होते, दहा बारा टॉप होते. तर एक एक टॉपला अलग अलग धागा लावून शिलाई मारायची होती. त्यांना मॅचिंगच धागे हवे होते, एक धागा नको नको होता. चला तर म्हटलं मग ते टॉपवर फिटिंग करून घेऊया. तर मला आज लाडूसुद्धा करायचे होते तिळगुळाचे. तुम्हीसुद्धा केले का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं चाललं होतं माझं टॉप फिटिंग करणं. तर म्हटलं चला माझं बाळ झोपलेलं आहे, तर म्हटलं हे काम करून घेऊया. आणि सर्वात आधी मी याची फिटिंग वगैरे बघितली आणि नंतरच शिलाई वगैरे मारून घेतल्या. नंतर म्हटलं चला मला पिको साडी पिको फॉलसुद्धा करायची होती. तर मी तर लगेच साड्या घेतल्या पिको फॉल करण्यासाठी. तिथं चाललं होतं माझं साडीला फॉल लावणं. मुलगा झोपलेला असला तर माझे कामं तर नंतर तो उठल्यानंतर माझे काहीच कामं होत नाहीत. तुमचेसुद्धा असेच कामं होतात का? माझे तर नेहमीचंच आहे, माझं बाळ मला काहीच करू देत नाही. तो झोपल्यावरच मला सर्व कामे कर करा लागतात. इथं माझ्या साडीला फॉल लावणं नाही होत, तर तो उठला होता, रडत होता. तर म्हटलं चला त्याला घेऊया आणि त्याला आणलं मी, पाणी वगैरे पाजलं. तर लगेच त्याने माझा ट्रायपॉड घेतला, खाली पाडला. नंतर काही मला तो साडीला फॉल वगैरे लावून नव्हता देत. इथं येऊन बसलेला होता माझ्याजवळ. आणि बघा पसारासुद्धा किती केलेला आहे माझ्या बाळाने. अशा प्रकारे चाललं होतं त्याचं रेंगणं. तो उठला ना माझे काहीच कामं होत नाही. असं चालते, असं रुटीन आहे आमचं दोघं मायलेकायचं. कारण मोठा मुलगा गेलेला होता शाळेमध्ये, त्याला एक वाजता शाळा असते, तर तो गेलेला होता. चला तर म्हटलं आता आपले सर्व कामं झाले, तर साडीना फॉल लावून घेऊ, पण काही होत नाही. तो उठल्यानंतर माझे कामच होत नाहीत काही. आणि ते पाठ मला इथला रुतत होता, माझ्या मांडीला खूपच रुतत होता. पण काय करावं, माझ्या बाळाच्या मस्त्या काही थांबतच नाही आहेत इथे. बघा किती जोरात कुदतो. आणि चालू होतं त्याचं माझा गाऊन ओढणं. एवढा मस्ती करतो ना की बस. आणि पसारा बघा किती करून ठेवला. किचनमधलं बेलनंसुद्धा त्याने घेऊन आलेलं आहे. बघा खाली दिसत असेल तुम्हाला. लाटणंसुद्धा तो सोडत नाही, त्यांना भांडेच हवे असतात किचनमधले. म्हणजे मी स्वयंपाक करते ना तेव्हा तो भांडेच घेऊन बसत असतो खेळण्यासाठी. त्यांना भांडे खूप आवडतात.
कसं आहे आमचं क्यूट बाळ, कसं आहे ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं जर माझ्या तर फॉल लावणं राहूनच गेलं तर मी आता ते साडी वगैरे सर्व ठेवून देते. आणि त्याला बघा किती मज्जा येत आहे. तर तर नंतर मी सर्व भाजीपाला वगैरे तोडून ठेवलेला आहे अशा प्रकारे. त्याचं शूट वगैरे काही घेतलं नाही मी, त्याच्या बाबांबरोबर आज बाजार असल्यामुळे त्याने भाजीपाला घेऊन आलेले होते ते. नंतर मग मी लगेच तिळगुळाचे लाडू करण्यास घेतलेले आहे. सर्वात आधी मी सर्व तीळ भाजून घेणार आहे व्यवस्थित असे. बघा तुम्ही कसे, मी असेच करत असते मिक्सरमधून काढून, तुम्ही कसे करता? बिना पाकाचे लड्डू करत असते मी. सर्व असे भाजून घेतले छान. नंतर त्याने एका पर परातमध्ये काढणार आहे. भाजून गेल्यानंतर थंड होऊ दिले, थंड होऊ द्यायचे. नंतर मिक्सरमधून असे बारीक काढायचे आणि नंतर ते थोडा थोडा बारीक केलेला गूळ टाकायचा. छान मोकळे लाडू होतात. असे मी अशा प्रकारे छान असं काढून घेतलेलं आहे. त्यातच मी गूळ टाकत असते. आणि इथे माझ्या मुलांचं चाललं होतं, झाले का मम्मी, झाले का मम्मी. त्यांना लाडू खूप आवडतात. माझ्या मोठ्या मुलाला तर म्हणजे तो तर आधी काही खायचाच नाही, पण आता त्याला समजते तेव्हापासून तो खातो हाताने. नंतर त्याला काही पण दिलं असं खात नव्हतं. असं बारीक करून घ्यायचं, नंतर त्यात थोडा गूळ टाकायचा बारीक केलेला, म्हणजे सर्व मिश्रण एकजीव होते छान. बघा तुम्ही किती छान मिक्सर, हे मिक्सर म्हणतो मिश्रण बघा किती सुटसुटीत झालेलं आहे. एकही त्यात गुठली राहत नाही. असं छान मी मिक्सचर होते. अशा प्रकारे मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. मी एका किलोचे तिळगुळाचे लाडू करणार आहे. अशा प्रकारे मी सर्व वाटून घेतलेले आहे तीळ. असेच बारीक करून घेत असते मी. तुम्हीसुद्धा असेच करता का लाडू? मी असेच करते, मला पाकाचे नाही आवडत तर मी असेच करते. छान लागतात असेसुद्धा. म्हणजे असा गूळ टाकला ना तर ते मिश्रण सगळं सर्व एकजीव होते आणि लाडूसुद्धा मस्त जुटतात छान प्रकारे. हे बघा किती छान असं सुटसुटीत मिश्रण झालेलं आहे. अशा प्रकारे सर्व एका परातमध्ये सर्व काढून घेतलेलं आहे सर्व मिश्रण. हे बघा किती छान असं सुटसुटीत झालेलं आहे. नंतर मी लगेच तुम्हाला जोडूनसुद्धा दाखवणार आहे लाडू कसे झाले तर. अशा प्रकारे सर्व लाडू मी जोडून घेणार आहे. आणि मला लाडू जोडताना खूप हलके जात आहेत, म्हणजे लगेच जुटतात, जास्त टाईम नाही लागत त्याच्यामुळे.
तर मी असे सर्व जोडून घेतलेले आहेत सर्व लाडू. बघा तुम्ही किती छान आहेत, आकारसुद्धा बघा किती छान आला. आणि मला लाडू छोटे छोटेच आवडतात, त्यामुळे मी छोटे छोटे जोडणार आहेत. आणि यांना तर माझ्या घरच्यांना तर खूप लाडू आवडतात, माझ्या मिस्टरांना. त्यांना शेंगदाणे नको याच्यामध्ये मिक्स, त्याच्यामुळे मी तिळाचेच केलेले आहेत स्पेशल. आणि मी माझ्यासाठी वेगळे करणार आहे लाडू. मी लाडू असेच जोडते, तुम्हीसुद्धा कसे जोडतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण असे पटपट जोडणं होतात, त्याच्यामुळे मी असेच जोडत असते. कारण एवढे पटपट झाले ना माझे लाडू करणं की बस. तर चला मी तुम्हाला दाखवते कसे सर्व जोडून घेतलेले आहेत मी. तुमचेसुद्धा झाले का लाडू करणं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे, मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा, काही चुकलं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. इथे माझे सर्व लाडू जोडून झालेले होते. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझे नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.